देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण आकृती पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीच्या स्थळावरील काचेची तोडफोड केल्याच्या निषेधार्थ मंगळवार दिनांक 10 सायंकाळी व बुधवारी सकाळी संतप्त जमावाने राज्य परिवहन मंडळाच्या बसेसवर तुफान दगडफेक केली. त्यात एसटीच्या 7 गाड्यांचे मोठे नुकसान झाले. या घटनेच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी सायंकाळपासून परभणी आगारातून एकही बस आगाराबाहेर पडली नाही. संपूर्ण एसटी वाहतूक पूर्णतः बंद ठेवण्यात आली. बुधवारी सुद्धा अधिकाऱ्यांनी बसेस न सोडण्याचा निर्णय घेतला. त्याच परिणामी एसटी बसेसचे मोठे नुकसान टळले, परंतु प्रवाशांचे मोठे हाल झाले. बुधवारी सकाळपासून शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला होता. आंदोलनकर्त्यांनी ठिकठिकाणी जथ्याशी जाऊन बंदचे आवाहन केले. त्यातील काहींनी दगडफेकीचाही प्रकार केला. त्यामुळे मोठा तणाव निर्माण झाला. या दगडफेकीत दुचाकी, तीनचाकी वाहनांना लक्ष्य करण्यात आले. खाजगी चारचाकी वाहनांवरही काही ठिकाणी दगडफेक करण्यात आली. या पार्श्वभूमीवर एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी बुधवारी रात्री उशिरापर्यंत एकही बस न सोडण्याचा निर्णय घेतला. मंगळवारी सायंकाळी 7 वाजता परभणी शहरात वसमत रस्ता जमावाने एसटी महामंडळाच्या 7 गाड्यांवर जोरदार दगडफेक केली. त्यात परभणीच्या 6 व नांदेड डेपोची एका बसेसचा समावेश आहे. बसेसच्या काचा फुटल्याने सुमारे 1.25 लाखाचे नुकसान झाले असून प्रवासी वाहतुकीचेही लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती परभणी आगार प्रमुख कळम यांनी दिली. तसेच परभणीत जमावबंदी लागू झाली असून पुढील आदेश येईपर्यंत कोणतीही बस बाहेर पडणार नाही, असे ते म्हणाले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.